नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, कांद्यासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. इंडोनेशियाने भारताला नऊ लाख टन कांदा निर्यात करण्याची केली मागणी. काय आहे सविस्तर बातमी बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर व्हिडिओला बघता बघता व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा अशा शेतीविषयक बातम्यांसाठी व माहितीसाठी. व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. काय आहे बातमी बघूया पुढील प्रमाणे. इंडोनेशियाने भारताकडून नऊ लाख टन कांद्याची मागणी केली आहे, असे भारत सरकारच्या एका उच्चपदस्थीय अधिकाऱ्याने सांगितले. इंडोनेशिया हा भारताचा एशियातील सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. अमेरिका, भारत आणि न्यूझीलंड इंडोनेशियामधून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात करतात. गेल्या ऑगस्टमध्ये भारताने कांद्यावर चाळीस टक्के निर्यात कर लादल्यानंतर व त्यानंतर ऑक्टोबरमध्ये किमान निर्यात मूल्य डॉलर आठशे प्रति टन केल्यावर देशांतर्गत पुरवठा आणि पिकाच्या तुटवड्यामुळे किमती स्थिर ठेवण्यासाठी इंडोनेशियामार्फत ही विनंती करण्यात आली आहे. कांद्याच्या उच्च किमतीमुळे डिसेंबरमध्ये पूर्ण निर्यातबंदी घातली गेली, जी दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या शेवटपर्यंत प्रभावी होती. भारताने कांद्यावर निर्यातबंदी घातल्यानंतर इंडोनेशियातील व्यापारी आणि आयातदार भारतीय कांद्याची निर्यात व्हावी यासाठी विनंतीप्रत मागणी करत आहेत, असे अधिकाऱ्याने सांगितले. त्यानुसार सध्या इंडोनेशियाकडून नऊ लाख टन कांद्याची मागणी आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ऑक्टोबरमध्ये भारताने इंडोनेशियाला छत्तीस हजार एकशे शेहेचाळीस टन कांद्यासह एक पॉईंट चार दशलक्ष टन कांद्याची निर्यात केली. तेवीसच्या आर्थिक वर्षात याच कालावधीतील त्याने एक पॉईंट पस्तीस दशलक्ष टन किचन स्टेपलची निर्यात केली. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय आणि निर्यातदारांच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीसच्या आर्थिक वर्षात भारताच्या कांद्याची एकूण निर्यात दोन पॉईंट पाच दशलक्ष टन होती, ज्यात इंडोनेशियाला एक लाख सोळा हजार सहाशे पंच्याण्णव टनाचा समावेश होता. खरं तर इंडोनेशिया ही देखील कांदा उत्पादक देश आहे. विशेषतः लहान आकाराचा लाल कांदा. दोन हजार तेवीसमध्ये इंडोनेशियाने एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार एकशे सात टन कांदा आयात केला आहे आणि यापैकी भारताकडून एकूण निर्यात केवळ एकोणऐंशी टन आहे. इंडोनेशिया भारताकडून नऊ लाख टन कांद्याची आयात करण्याची मागणी करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये कांद्याला बऱ्याच चांगल्या प्रमाणात दरात वाढ बघायला आपल्याला मिळू शकते. तर अशाच माहितीसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.